पण तुमचं निखिल बाबाचं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं? म्हणजे तो आता म्हणजे घरात येऊन जाऊन होता, तुमच्याशी बोलणं चालणं होतं आणि जेव्हा कळाल्यानंतरच मग फर्स्ट इम्प्रेशन काय होतं, की फायनली आता हा जावई होणार आहे आपला?
नाही, तो पहिल्यांदाच जेव्हा घरी आला तेव्हाच तो आला, कारण का नाही, तो आधी आम्ही बाहेर भेटलो.
विषय झाला.
सो एक स्क्रुटिनी बाहेर झाली.
हां. ओके.
सो we आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये भेटलो, फक्त ही आणि दीदी. म्हणजे बाबांपर्यंत पोहोचायच्या आधी एक फिल्टर
एक फिल्टर
<laughs>
फिल्टर फिल्टर करून बाबांपर्यंत पोहोचावं म्हणून दीदी म्हणाली डायरेक्ट बाबांसमोर नको, कारण का जर नाहीच म्हणायचं झालं तर असं नको व्हायला, म्हणून आम्ही दोघी आधी भेटून घेतो.
लावलं.
सो त्या दोघी आधी भेटल्या आणि मग सो मी सांगते की मला कसं कळलं की हे ओके आहे म्हणून.
हां.
सो आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये जेवलो बिवलो, मग गप्पा झाल्या आणि मग आम्ही निघालो आणि ह्या दोघी जणी गाडीत बसल्या, ओके बाय वगैरे असं करून. आणि मी निखिल ना पाया पड वगैरे <laughs> या लेवलला थोडंसं तरी काहीतरी पहिल्या मीटिंगमध्ये तू ना काय पाया, तर जनरली असं मुलांना पाया पडणं वगैरे पटकन नाही कळत, त्यांना लक्षात नाही येत ते सगळं.
पटकन हां, मुलं तर नाही होत. हां.
मी म्हटलं पाया पड वगैरे असं.
आणि निखिलला तर अजिबातच नाही.
तो म्हणाला हा इकडे आता मी तरी पड ना यार तुझा. त्याने पाया वगैरे पडला आणि मग ह्या गाडीत बसल्या. तर मी म्हटलं ओके चला बाय वगैरे. तर त्यांनी मला विचारलं मी हिला नंतर सोडलं तर चालेल का, आणि असे एक अकरा वगैरे वाजले होते.
हो.
मी म्हटलं ही काय हिंमत करावी आता हे मी विचारून. तर त्याच्यावर मम्मा म्हणाली हा ठीक आहे चालेल म्हणून असं. सो त्या ठीक आहे चालेल मध्ये मला असं कळलं, नाहीतर ती असं म्हणू शकली असती की नाही आता उशीर झाला आता आम्ही निघतो वगैरे, आणि मग गाडीत एक काहीतरी वेगळाच विषय आहे की नको वगैरे असं सगळं.
अच्छा. हां. <laughs>
तर ती म्हणाली की ठीक आहे पण खूप उशीर नका करू हा असं म्हणून. मग मी ऑब्व्हियसली तासाभराने घरी आले.
हां.
मग तेव्हा घरामध्ये एक ही माझ्याशी बोलत नाही, दीदी बोलत नाही वगैरे कसं एक वेगळंच काहीतरी सीन घरात मला दिसलं. तर मी दीदीला काय झालंय, तिला नाही आवडलाय का वगैरे असं करून. तर दीदी म्हणाली की मला नाही वाटत हे वर्कआउट होणार आहे, तू तिच्याशी बोल वगैरे.
ओह शिट!
तर मी म्हटलं यार हे सगळं काय आता, आता मला प्रेशर की मी त्याला काय सांगू, कारण का आई आणि बहीण भेटल्यानंतर त्या म्हणतात नाही म्हणून. आता मग हिच्याकडे गेली, ती म्हणाली की नाही नाही मला नाही वाटत की हे काही तू पुढे जावंस वगैरे असं तसं. आणि मग दीदी मागे आली आणि हसायला लागली वगैरे, तो सगळा सीन की So ते सगळं झालं.
Okay, okay.
आणि त्याच्यानंतर जे आम्ही भेटलो, सो पहिल्यांदा निखिल जेव्हा घरी आला तेव्हा बाबांना ऑलरेडी माहिती होतं की एक असा प्रॉस्पेक्टिव्ह मुलगा आहे की ज्याच्याबरोबर असं काय काय चाललंय.
अच्छा.
So when he came only तर ऑलरेडी ते घरात माहिती होतं.
हं. हं.
आता असं होतं की आता निखिल जेव्हा इकडे येतो, जो वरचेवर तो येतो आणि त्याला यायचंच असतं कारण का त्याला हिच्या हातचं जेवायचं असतं.
हं. हं. ओके.
तर मला कधी कधी असं वाटतं की तो या घरातला मुलगा आहे आणि मी सून आहे. हे फिलिंग मला खूप येतं इकडे आल्यानंतर.
<laughs>
नको नको थांब, त्याचं काय आहे ते, ए तुला आत्ता वाढायचं आहे का, एक सेकंड, म्हणजे माझं काहीच म्हणणं कन्सिडरेशन मध्ये घेतलं जात नाही.
<laughs> हां.
सो एकतर दीदी आली की ती दिल्लीला राहते आणि मग ती खूप आली म्हणून तिच्या आवडीचं आणि सगळं.
खूप दिवसांनी भेटते म्हणून. हं.
मग हा आला की ह्याच्या आवडीचं आणि सगळं. मी म्हणलं मग माझी आवड मी अशी मानून घेतली की ठीक आहे ह्याच्यातलं मला हे आवडतं वगैरे.
नाही नाही असं काहीही बोलते.
सो नाही नाही हे असं आहे. पण सो आता अशी परिस्थिती आहे घरात की तो आला की मला असं वाटतं की मी एक सून म्हणून आहे आणि तो मुलगा म्हणून एक.
मानून घेतले. पण चांगलं आहे ना, ही
Yeah, it's a great team.
हो, but obvious.
Yes. आणि मम्मा आणि त्याचा रॅपो अमेझिंग आहे.
हां.
रादर माझ्या अ, आराध्य जो माझा भाचा आहे, ते पण आमच्याकडे असं काका किंवा असं काय, तो पण त्याला निकच म्हणतो.
हं. ओह!
सो आणि निखिलचा स्वभाव पण तसा तुला माहिती आहे, त्याचा स्वभाव पण तसा असल्यामुळे सो it it's या म्हणजे ते सगळं खूप छान आणि फन वातावरण असतं कायम.
हं. हं. हं.